लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मद्यतस्करी करणाऱ्या कारचा उत्पादन शुल्क नाशिकच्या भरारी पथकाकडून रविवारी पाठलाग करण्यात आलेला होता. पथकाची स्कॉर्पिओ तस्करांच्या क्रेटा कार चालकांना धडक देत उडवलेली होती. यात वाहन चालक कैलास कसबे यांचा मृत्यू झाला. या गुन्ह्याचा छडा लावण्यास ग्रामीण पोलिसांना गुरुवारी यश आलेलं आहे. ज्या कारनं धडक दिली तिचा मालक देवीश कांतीलाल पटेल हा चांदवड न्यायालयात हजर झालेला आहे. दुसरा चालक अशफाक अली मोहम्मद शेख यालाही नवसारीतून बेड्या ठोकण्यात आलेल्या आहे. पूर्वनियोजित कट रचून तब्बल 10 वाहनांद्वारे ही मद्यतस्करी केली जात असल्याचं तपासात निष्पन्न झालेलं आहे. सिल्वासाहून थेट नाशिक मार्गे सुरतपर्यंत मद्यतस्करी होत असल्यानं उत्पादन शुल्क विभागानं Mumbai आग्रा महामार्गावर रचलेले सापळे तोडून देवीश काळ्या रंगाची क्रेटा कार GJ 19 BE 8886 सुसाट चालवत राहिला. जुन्या हरनुल टोलनाक्यापासून पुढे काही अंतरावर त्याने भरारी पथकाच्या स्कॉर्पिओला जबर धडक दिली. यामुळे ही जीप उलटली. यात कारचालक कसबे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. चांदवड पोलिसात खुनाचा गुन्हा दाखल झालेला आहे. सखोल तपासाचे आदेश पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी दिलेले होते. स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक राजू सुर्वे यांच्या पथकानं गुन्ह्याची उकल केली. गुन्ह्यात 10 ते 12 संशयितांची टोळी समाविष्ट असून त्यांच्याही मुसक्या आवळू असं देशमाने यांनी यावेळी सांगितलेलं आहे.
यामध्ये 7 आणि 8 तारखेची नाईट इंटरव्हिनिंग होती. यामध्ये राज्य उत्पादन शुल्कचे नाशिकचे जे हे आहेत SP साहेब, दर्जे साहेब, त्यांच्या आणि त्यांच्या पथकाला स्पेसिफिक माहिती होती की 7 ते 8 गाड्या सिल्वासावरून भरून नाशिक मार्गे जी क्रेटा ज्याच्यामुळे हे त्यांनी जी धडकलेली मर्डरचा आपण गुन्हा दाखल केलेला आहे, त्यातला एक आरोपी जो गाडी चालवत होता ड्रायव्हर, तो आपल्याला तो काल चांदवड कोर्टामध्ये हजर झाला, डायरेक्ट कोर्टामध्ये सरेंडर झाला. त्याला आपण अरेस्ट केलेली आहे. तो आयडेंटिफाय झालेला आहे क्रेटा गाडीचा ड्रायव्हर म्हणून. त्याच्या तपासामध्ये आपल्याला गुन्ह्यामध्ये वापरलेली क्रेटा गाडी गुजरातमध्ये लोकेट झाली आणि ती क्रेटा गाडी पण आपण तपासामध्ये जप्त केलेली आहे, ते आपण इकडे आणतोय. आतापर्यंत तपासामध्ये आपण 2 गाड्या जप्त केलेल्या आहेत. त्या दिवशी ज्या 7-8 गाड्या निघाल्या होत्या अशी माहिती होती, त्यापैकी 2 गाड्या आपण जप्त केलेल्या आहेत. 2 आरोपी जप्त केलेले आहेत, 2 आरोपी अटक केलेले आहेत. त्यापैकी एक आरोपी जो गाडी चालवायला होता आणि एक आरोपी जो त्याचा साथीदार आहे मात्र दुसऱ्या गाडीमध्ये होता, असे 2 आरोपी आपण अटक केलेले आहे. त्यामध्ये आपल्या असं लक्षात आलं की हा कट करून अपराध केलेला आहे. काही गाडी रस्त्यावर काही धोका आहे का यासाठी, काही गाड्यांमध्ये वेगळे लोक, अशा प्रकारे हे कार्टेलसारखं हे ऑपरेशन केल्याचं आपल्याला निदर्शनास आल्यामुळे आपण कटाचा त्यामध्ये सेक्शन्स वाढवलेले आहेत. 61(2) असे सेक्शन आपण वाढवलेलं आहे. मान्य कोर्टाला आपण त्याप्रमाणे कळवलेलं आहे.
दरम्यान षडयंत्र रचून मद्य तस्करी करत सरकारी यंत्रणांच्या वाहनांचा अपघात केल्याचं तपासात समोर आलेलं आहे. यामुळे संशयितांविरुद्ध भारतीय न्याय संहिता BNS कलम 61(2) वाढवण्यात आलेला आहे. मुख्य सूत्रधारासह त्याचे साथीदार, दारू पुरवणारे आणि खरेदी करणारे असे सुमारे 10 ते 12 संशयितांचा ग्रामीण पोलीस शोध घेत आहे. तपासासाठी पथके नेमण्यात आलेली असून 7 ते 8 अधिकारी आणि सुमारे 15 ते 20 अंमलदारांचा यात समावेश आहे. गुजरात पोलिसांची देखील मदत घेतली जाते. मुख्य सूत्रधार आणि त्याच्या आणखी काही साथीदारांना अटक करण्यात येईल असं देशमाने यांनी सांगितलंय. संजय परमार, nashik news, Nashik.